अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कर्जमुक्तीसाठी डोक्यावर असणारा जो कर्जाचा डोंगर आहे तो कुठेतरी कमी करण्यासाठी, कर्जाचे हप्ते फिटण्यासाठी किंवा जे काही आपलं कर्ज साठलेलं आहे, एक कर्ज फेडण्यासाठी दुसरं कर्ज घ्यावं लागत आहे, कर्ज फेडण्यासाठी चक्री व्याज भरावं लागत आहे. हे व्याज संपवण्यासाठी, कर्ज दूर करण्यासाठी, आपल्या घरामध्ये पैशांची आवक वाढवून जे काही कर्ज असेल तर ते कर्ज संपवण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर कर्ज ही अशी गोष्ट आहे जी कुणालाही सुखाची झोप लागू देत नाही. तुम्ही बघाल, अगदी तुम्ही देखील कुणाकडनं कधी पैसे घेतले असेल, नुसते एखाद्या नातेवाईकाकडनं किंवा घरातल्याच एखाद्या व्यक्तीकडनं, शेजारी पाजारी राहणाऱ्या कुठल्याही एखाद्या व्यक्तीकडनं जर आपण 10,000 रुपये जरी घेतले, 50,000 रुपये घेतले तर आपल्याला झोप लागत नाही. ते कर्ज, ते पैसे मी कधी फेडतो असं आपल्याला अगदी होऊन जातं. बऱ्याच वेळा आपण मुलांच्या शिक्षणासाठी बँकेतून कर्ज काढतो, कधी आपलं स्वतःचं घर होण्यासाठी, मुलांची लग्न करण्यासाठी आपण बँकेतून लोन घेतो आणि हे कर्ज जेव्हा फेडण्याची वेळ येते, हे कर्ज जेव्हा फिटण्याची वेळ येते तेव्हा आपले नाकी नव येतात. मग काय करावं कळत नाही. खूप कष्ट करतो, खूप मेहनत करतो, महिन्याला 6,000 कर्जाचा हप्ता असतो, महिन्याला 10,000 कमावतो, 50,000 कमावतो, पण अशी सिच्युएशन येते की ते कर्ज फिटतच नाही, महिन्याअखेरीस पैसे उरतच नाही. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्कंद पुराणात सांगितलेला एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे, जो फक्त तुम्हाला 3 सोमवार करायचा आहे. 3 सोमवार हा उपाय केल्याने तुमच्याकडे धनाची आवक वाढत जाईल, ज्यामुळे जे काही कर्ज असेल ते कर्ज फिटण्यासाठी, कर्जाचा जो काही हप्ता असेल तर तो हप्ता फिटण्यासाठी तरी तुमच्याकडे तेवढा पैसा येत जाईल. बघा, <clears throat> अत्यंत प्रभावी उपाय आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांच्याही डोक्यावर खूप कर्ज झालेलं आहे, ज्यांच्याही आयुष्यामध्ये खूप कर्ज साठलेलं आहे, तर त्यांनी आपल्या या कमेंट बॉक्समध्ये आपली समस्या आवर्जून सांगा. त्यानुसार मी तुम्हाला त्याच्यावरती देखील काही विशेष उपाय आणि सेवा असतील तर त्या देखील नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करेन.
बघा, आता जो उपाय तुम्हाला सांगतेय हा उपाय तुम्हाला कुठल्याही सोमवारपासून सुरू करायचा आहे. महिन्यातील कुठलाही सोमवार घ्या. आता उद्या देखील सोमवार आहे, तुम्ही उद्याच्या सोमवारपासून हा उपाय केला तरीही चालेल. सगळ्यात पहिले यासाठी आपल्याला आपल्या घराच्या आजूबाजूला फ्लॅटमध्ये राहताय, बिल्डिंगमध्ये राहताय तर तिथे कुठेतरी सर्च करा, शोधा. पण या उपायासाठी आपल्याला लागणार आहे वडाचं झाड. बघा, वडाचं झाड जे सर्व झाडांमध्ये, सर्व वृक्षांमध्ये सर्वश्रेष्ठ वृक्ष मानलं जातं. वडाचं जे झाड आहे यावरती बटकेश्वर महादेवांचा वास असतो. वडाचं जे झाड आहे ते दीर्घायुष्य असते आणि त्यामुळेच आपण कधी घरात कोण आजारी असले किंवा जेव्हा आपण वटपौर्णिमा साजरी करतो तर तेव्हाही आपण याच वडाची पूजा अर्चा करत असतो. बघा, याच वडाच्या झाडाखाली आपल्याला कुठल्याही सोमवारच्या दिवशी जायचं आहे. जात असताना तुम्हाला एका तांब्यामध्ये छान पाणी, पिण्यायोग्य असणारं शुद्ध पाणी घेऊन जायचं आहे. सोबत तुम्हाला पांढऱ्या रंगाची फुलं घेऊन जायची आहेत. सफेद रंगाचं एक कापड घेऊन जायचं आहे, छोटा कापडाचा तुकडा. त्यानंतर तुम्हाला सफेद रंगाचा धागा घ्यायचा आहे, हळदी कुंकू घ्यायचा आहे, एक फळ घ्यायचं आहे, दिवा, उदबत्ती आणि पांढरे तीळ. हे साहित्य घेऊन तुम्हाला वडाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला दिवा लावायचा आहे. दिवा तुम्ही मातीची पंटी घेऊन जाऊ शकतात किंवा कणकेचा, पांढऱ्या कणकेचा दिवा घेऊन गेला तर उत्तम राहील. जो कुठला दिवा तुम्ही घेऊन गेलेले आहात तो दिवा सगळ्यात अगोदर वडाजवळ तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ घालायचे आहेत. जे तीळ आपण घेऊन गेलेलो आहोत त्यातले थोडेसे तीळ तुम्हाला त्या दिव्यामध्ये अर्पण करायचे आहेत. दिवा प्रज्वलित करून झाला की त्याच्यानंतर आपल्याला एक तांब्याभर पाणी जे आपण घेऊन गेलेलो आहोत हे तांब्याभर पाणी वडाच्या झाडाला त्याच्या मुळांजवळ अर्पण करायचं आहे. हे पाणी म्हणजे हे जल अर्पण करत असताना बटकेश्वर महादेवांचं स्मरण करायचं आहे. ओम बटकेश्वराय नमः, ओम बटकेश्वराय नमः, ओम बटकेश्वराय नमः, ओम बटकेश्वराय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला वडाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना कर्जातून मुक्तता मिळण्यासाठी बटकेश्वर महादेवांना प्रार्थना करायची आहे. माझ्या आयुष्यात साठलेलं हे कर्ज जे आहे ते कुठेतरी कमी व्हावं, कर्जातून माझी मुक्तता व्हावी, इतकीच माझी प्रार्थना आहे. ओम बटकेश्वराय नमः असं म्हणत तुम्हाला त्या वडाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. इतकं करून झालं, वडाच्या मुळांजवळ थोडं हळदी कुंकू अर्पण करायचं, उदबत्ती लावायची. यानंतर जे पांढऱ्या रंगाचं कापड आपण नेलेलं आहे हे पांढऱ्या रंगाचं कापड तिथे आपल्या समोर ठेवायचं, म्हणजे आपण जिथे बसलेलो आहोत तिथे आपल्या समोर ठेवायचं. आणि या वडाच्या झाडाचा मूळ असेल, फांदी असेल किंवा जो कुठला तुम्हाला छोटासा तुकडा मिळेल तर तुम्हाला वडाच्या झाडाचा एक छोटासा तुकडा तुम्हाला तोडायचा आहे, तोडायचा. आणि त्यानंतर हे जे कापड आहे या कापडावरती तुम्हाला हा मुळाचा किंवा फांदीचा जो तुकडा तुम्ही तोडलेला आहे तो त्या कापडामध्ये ठेवून द्यायचा. ठेवल्यानंतर त्या कापडाला गाठ मारायची. गाठ मारल्यानंतर बघा त्या पांढऱ्या रंगाच्या कापडात हा तुकडा ठेवल्यानंतर त्याला घट्ट गाठ मारून सफेद रंगाचा जो धागा आपण घेऊन गेलेलो आहोत हा सफेद रंगाचा धागा त्या कापडाला 7 वेळा गुंडाळायचा. किती? 7 वेळा. 7ही वेळा हा धागा गुंडाळत असताना कर्जाची अमाऊंट सांगायची. म्हणजे आता समजा मी धागा गुंडाळत आहे त्या कापडाला तर मी म्हणेन 50 लाख कर्ज आहे हे मुक्त व्हावं, 50 लाख कर्ज आहे हे मुक्त व्हावं, 50 लाख कर्ज आहे हे मुक्त व्हावं. असं 3 वेळा तुम्हाला असं तुम्हाला 7 वेळा म्हणायचं आहे आणि 7 वेळा हा धागा सफेद रंगाचा तुम्हाला गुंडाळायचा आहे. तयार केलेली ही जी पोटली आहे ही तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर वडाच्या झाडाखाली ठेवलेला जो दिवा आहे त्या दिव्यावरून ही जी <clears throat> पोटली आहे ही बरोबर 11 वेळा अशी ओवाळून घ्यायची आहे. ठीक आहे, त्या दिव्यावरून बरोबर 11 वेळा ही पोटली ओवाळायची, जागृत करायची, अभिमंत्रित करायची आणि मग त्याच्यानंतर ही पोटली घेऊन घरी यायचं. आता ही पोटली आपण जिथे पैसा ठेवतो, जिथे आपण आपल्या महिन्याची कमाई ठेवतो, म्हणजे आपलं कपाट असेल, कपाटातला एखादा तरी स्पेसिफिक भाग असेल, कुणाचा डब्बा असेल, जे काही असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवून द्यायची आहे. ही पोटली तुम्हाला तोपर्यंत तिथे ठेवून द्यायची आहे जोपर्यंत तुम्हाला हवा तितका पैसा किंवा धनाची आवक वाढत नाहीये, जोपर्यंत तुमचं कर्ज पूर्णपणे संपत नाहीये. आता दुसऱ्या सोमवारी, एक सोमवार हा उपाय केला, दुसऱ्या सोमवारी काय करायचं तर दुसऱ्या सोमवारी पाणी म्हणजे जल घ्यायचं, त्याच्यानंतर दुसऱ्या सोमवारी दिवा एक घ्यायचा, थोडे तीळ घ्यायचे आणि दुसऱ्या सोमवारी देखील त्या वडाच्या झाडाखाली जायचं, तिथे बसायचं, दिवा प्रज्वलित करायचा, पांढरे तीळ अर्पण करायचे, प्रदक्षिणा घालायच्या, जल अर्पण करायचं, फुलं फळं घेऊन गेला असाल तर ते वडाच्या झाडाखाली वडाला अर्पण करायचं आणि त्यानंतर घरी यायचं. असं सलग 3 सोमवार करायचं. फक्त जी मुळी मी तुम्हाला सांगितलेली आहे ती पहिल्याच सोमवारी घरी आणून ठेवायची आणि जोपर्यंत कर्ज फिटत नाहीये तोपर्यंत ती मुळी आपल्या घरातच ठेवायची. बघा, हा उपाय केल्यानंतर जे कर्ज तुमचं 10 वर्षात फिटणार असेल, जे कर्ज तुमचं 4 वर्षात फिटणार असेल तर ते कर्ज नक्कीच लवकरात लवकर फिटेल, धन वाढत जाईल, तुमच्याकडे इतका तरी पैसा येत जाईल की तुमचं जे काही कर्ज आहे त्या कर्जाचा हप्ता तुम्ही फेडू शकाल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.